होणारी किंवा कायम अपुरी राहणारी. त्यातूनच तो स्वतःला हरवायला शिकतो, सापडायला शिकतो. हे हरवणं सापडणं प्रत्येकाचं निराळं असतं. नवरा बायकोचं एकच मत असलं तर संसारात स्वर्ग निर्माण होतो. नवरा बायकोच्या या हरवण्या सापडण्याच्या जागा एकच निघाल्या तर ते सुखदुःखाचे समान वाटेकरी होतील. दोघांच्या अशा जागा किंवा स्वप्न वेगवेगळी असतील तर प्रकृती धर्मानुसार ते स्वाभाविक आहे, पण तो एकमेकांच्या टिंगलीचा विषय होऊ नये. इतपत भान संसारामध्ये ज्यांना टिकवता येईल त्यांना संसार सुखाचं मर्म सापडलं. ज्यांना हे असं ठरवता येत नाही ते रिकाम्या वेळेचे बळी होतात आणि रिकामा वेळ हा सैतानाचाच असतो. किती दमता तुम्ही? या एका वाक्याची माणसाला किती भूक असते हे सांगता येणार नाही. 10 माणसांचा स्वयंपाक करून दमलेल्या बाईला पण एवढं एकच वाक्य हवं असतं आणि कामावरून आलेल्या पुरुषाला पण. इतर कितीही गरजा असोत, पण हे एवढं एकच वाक्य ऐकायची ज्याला भूक आहे त्या पुरुषानं आपल्या बायकोला कधीही नोकरीला लावू नये. पुरुषाला स्वयंपाक येऊ नये आणि बाईला नोकरी करता येऊ नये. एकमेकांच्या कर्तृत्वाचे प्रांत एकमेकांना अनभिज्ञच हवेत तरच एकमेकांच्या कर्तबगारीचं कौतुक टिकतं. त्यात काय आहे, हे मी पण करीन, इथं अर्पणभाव संपला, स्पर्धा आली, कौतुक संपलं, तुलना आली, साथ संपली, स्वत्वाची जाणीव आली. संसार. संसार या शब्दाबरोबरच संघर्ष आलाच. संघर्ष नेहमी दुसऱ्या माणसाबरोबरच असतो असं नाही. नको वाटणारा निर्णय घेण्याची पाळी स्वतःवरच आली की स्वतःशीच संघर्ष सुरू होतो. संसारामध्ये या संघर्षाचं खापर फोडण्यासाठी जोडीदार मिळतो इतकंच. पण असे हे संभाव्य संघर्ष कुणामुळेही निर्माण झाले तरी एकमेकांना गुड नाईट म्हणण्यापूर्वी त्या दिवसाचे संघर्ष त्याच दिवशी संपवायचे आणि उगवत्या सूर्याचं ताज्या मनानं स्वागत करायचं. संसार यशस्वी करण्यासाठी आणखीन काहीही वेगळं करावं लागत नाही. अरे नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर तुम्हाला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारं डस्टर. त्या स्वच्छ फळ्यावर आपण कालचेच धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनानं सामोरा जातो, नवा मजकूर लिहितो, तो लेखक नसेल पण प्रतिभावंत जरूर असतो.
बायको. बायको म्हटलं ना मग ती कोणाचीही असो, ती नवऱ्याचा संशय घेणारच. हा मी दोष मानत नाही, कारण संशय हा नेहमी दुष्टबुद्धीने घेतला जातो असं मला वाटत नाही. त्याचा प्रेमाशीच संबंध असतो. आपल्या नवऱ्याचं आपल्यावरच प्रेम असावं ही भावना त्यामागं असते. महत्त्व त्याला नाहीये. तो संशय जेव्हा अतिरेकाने धुमाकूळ घालतो तेव्हा मात्र उबग येतो. अति सर्वत्र वर्जयित म्हणतात तसं आहे. मर्यादेपलीकडे नवरा बायकोनी एकमेकांवर प्रेम करणं सुद्धा वाईट. प्रेम माणसाला दुबळं बनवतं. प्रत्येक जीव हा एक स्वतंत्र घटक आहे. त्याला त्याचं स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व आहे, जीवन आहे. केवळ स्वतःचा उत्कर्ष आहे इतकंच नाही तर स्वतंत्र असा अधपातही आहे. याचा विचार, याचा विवेक त्या अतिप्रेमात राहत नाही. प्रेमाने माणूस ताकदवान बनला पाहिजे. नवरा बायकोंचं एकमेकांवर अमर्याद प्रेम शेवटी गुलाम बनवण्याची शाळा ठरतं. त्यात व्यक्तित्वाचा विकास करायची ताकद नसते. कलाकाराला असलं प्रेम नको असतं. त्याची कला ही त्याची संजीवनी असते. डॉक्टरी भाषेत त्याला ऑक्सिजन म्हणावं. ती कला जोवर गृहिणी फुलवत ठेवत राहील तोवर तिच्या नावामागच्या सौला कधीच धक्का लागायचा नाही. प्रत्येक कलावंताच्या पत्नीनं आपल्या जोडीदारासाठी आपण हे करत आहोत का हा प्रश्न स्वतःला विचारावा. हे जिला जमत नाही तिला मग आपलाच पराभव झाला असं वाटायला लागतं. कलाकाराशी संसार हा ह्या अर्थानं सुळावरची पोळी असते. न मावणारं दुःख नेहमीच जीव घेणं असतं, कारण तुमचा जीवच तेव्हा दुःखापेक्षा लहान झालेला असतो. त्या माणसाने नेहमीच दुःखापेक्षा मोठं व्हायचं ध्येय ठेवावं. दुःख मावल्यावर भांड्यात वर रिकामी जागा राहील इतकं मोठं व्हावं. अर्थात हे झालं स्वतःच्या बाबतीत. आपल्याला होणाऱ्या यातनांसाठी मोठं भांडं वापरायचं, पण इतरांच्या संदर्भात एका अश्रूनही भांडं ओसंडून जाईल इतकं ते छोटं ठेवायचं. ताकद स्पर्शाची असते की आपल्याच मनात जी अनिवार्य ओढ असते तिचं हे सामर्थ्य. जादू शरीरामध्ये असते की नावात? चार सामान्य माणसांनी टाळ्या वाजवल्यानंतर जे वाटतं त्यापेक्षा दुसऱ्या गायकानं पसंतीची थाप मारली तर काहीतरी वेगळं वाटतं. श्रोत्यांच्यामध्ये एखादी जरी संगीताच्या प्रांतातली नावाजलेली व्यक्ती आढळली तर घर गाठताच आपण ते अपूर्वाईने पत्नीला सांगत असतो. का?
नावाची महती फक्त नावाचीच महती असते नाही, असं मुळीच म्हणता येणार नाही. चार सर्वसामान्य श्रोते प्रेमाने येतात, भक्तीने ऐकतात, विभूती पूजाही त्यात डोकावत असते. अशी माणसं फक्त समोर चाललेली मैफलच ऐकत असतात. पण ज्या व्यक्तीनं संगीताचा व्यासंग केला आहे त्याला स्वरास्वरामागील रियाज ऐकू येत असतो. तो कदाचित मैफल ऐकतच नसतो. तो मागची तपश्चर्या पाहत असतो. एक एक सूर सिद्ध करण्यामागची यातायात आठवत असतो. स्वतःच्या साधनेची तो समोरच्या कलावंताच्या अभ्यासाशी तुलना करीत असतो, साम्य शोधत असतो. स्वरांच्या प्रवासाची सगळी वळणं त्याला ताने तानेतून दिसतात. वरच्या सप्तकातले सूर लावताना जो दीर्घ श्वास घ्यावा लागतो ती स्पंदनं जाणकार प्रेक्षकाला कळत असतात. त्याचा प्रतिसाद म्हणूनच वेगळं चैतन्य देतो. कौतुक कुणी केलं याला महत्त्व प्राप्त होतं. जे संगीताच्या बाबतीत तेच प्रेमाच्या. तसंच प्रेम आणि स्पर्शाचं नातं असावं. कातडीचा स्पर्श दुसऱ्या कातडीसारखाच असतो. नवं काही असेल तर त्या स्पर्शामागे ताटकळलेली अनेक अनेक वर्षांची प्रतीक्षा, त्यातून उफाळलेला आवेग, उत्कटतेचं तोरण आणि व्यक्तीचं नावही. तो स्पर्श प्रतीक्षेला असतो आणि प्रतीक्षेशिवाय उत्कटतेला धार येत नाही. संसार बुद्धिमत्तेच्या जोरावर होत नाही नेहमी. अरे तो होतो भक्तीतून, प्रेमातून. प्रेमाचा उगम मनात असतो. भक्तीनं संसार करणाऱ्या स्त्रीनं वैवाहिक जीवनातला प्रत्येक क्षण संसार आणि नवरा यांच्यासाठी जपलेला असतो. तिनं स्वतःचं निराळं अस्तित्व मानलेलं नसतं. तिच्या साथीदारासाठी तिचा सतत त्याग चाललेला असतो. तो त्याग तिच्या साथीदाराने ओळखून तिला सतत दाद द्यावी एवढीच तिची एकमेव इच्छा असते. आणि मग तेवढ्याचसाठी तिला प्रेमामध्ये भागीदार नको असतात. आपला माणूस कायम आपलाच राहावा ही पत्नीची भावना पण स्वाभाविक, आणि कुणीतरी कलावंतावरती भाळत राहणं हेही स्वाभाविकच. तसं झालं की त्या कलाकाराची बायको स्वतःला अकारण नालायक समजते, कल्पनेचे इमले रचायला लागते. नवऱ्याने काहीही न करता केवळ कल्पनेच्या राज्यात नवरा शेवटपर्यंत पोचला असणार असं बायको गृहीत धरते. तिला तेव्हा तो स्वतःचा फार मोठा पराभव वाटतो, अपमान वाटतो आणि मग नवऱ्याची कला साधना हा तिला ताप वाटतो. अशी बायको आपल्या नवऱ्याला कला साधनेत साथ देईल असं वाटतं का?
बायको एक वेळ शरीराने दूर झाली तर चालेल, पण मनानं विचाराने दूर झाली तर फार वाईट. पहिल्या बाबतीतला दुरावा काही काळच अस्वस्थ करणारा असतो, पण दुसऱ्या बाबतीत निर्माण होणारी भिंत त्याच्यावर डोकं आपटलं तरी सहजी फुटत नाही. पुरुषांचं निम्म अधिक बळ अशा भिंती पाडण्यात खर्च होतं आणि बायकांकडून कित्येकदा शरीर सुखासाठीच ही लाडीगोडी चाललेली आहे असा सरसकट अर्थ घेतला जातो. स्त्री शरीराने दूर झाली म्हणजेच फक्त पुरुष वैतागतो ही त्यांची अशीच गोड समजूत आहे आणि त्याला तसंच कारणही आहे. शरीर सुखासाठी स्त्री राबवली जाते, पुरुष फायदा घेतात, ही किंवा अशा तऱ्हेची शिकवण स्त्रीवर्ग परंपरेने घोकत आलेला आहे. एकदा केव्हा तरी शांतपणे बसावं आणि वयानुसार आपण काय काय गोष्टी सोडल्या आहेत याचा आढावा घ्यावा. मग लक्षात येतं, गाभुळलेली चिंच अनेक वर्षात खाल्लेली नाही, जत्रेमध्ये मिळणारी पत्र्याची शिट्टी वाजवलेली नाही, चटक्यांच्या बिया घासून चटके द्यावेत असं आता वाटत नाही, कारण परिस्थितीनं दिलेले चटके सोसतानाच पुरेवाट झालेली आहे. कॅलिडोस्कोप कधी आपण पाहिल्याचं आठवतं? सर्कसमधला जोकर आता आपलं मन रिझवू शकत नाही, तसंच कापसाची म्हातारी पकडण्यातला चारमही राहिलेला नाही. कापसाच्या म्हातारीनं उडता उडता आपला बालपणीचा सुखाचा काळ स्वतःबरोबर कधी नेला हे आपल्याला कळलंच नाही. आता त्या ट्रिप्स नाहीत, दोन दोन मुलांच्या जोड्या करून चालणं नाही, विटीदांडू नाही, साबणाचे फुगे नाहीत, प्रवासात बोगदा आला तर एक अनामिक हुरहुर नाही. <laughs> हां, त्या उडणाऱ्या म्हातारीने हे सगळे आनंद नेले, त्याच्या बदली तिचं वार्धक्य तिनं आपल्याला दिलं. म्हणूनच ती अजून उडू शकते, आपण जमिनीवरच आहोत. कुंकू, मंगळसूत्र, पांढरं कपाळ या खुणांच्यावरून अंदाज करण्याचे दिवस कधीच संपले साहेबा. हल्ली संपूर्ण मोत्याच्या माळेत मानेमागे वेणीखाली लपेल असा एकच काळा मणी असतो. नवऱ्याचं संसारात स्थान किती हे या फॅशनवरून समजतं, पण हिला नवरा आहे की नाही हे समजत नाही. स्पर्श सुख म्हणजे प्रेम नक्कीच नव्हे. तो प्रेमाचा मूळ रंग नाही, तो नुसता अभिलाषेचा तवंग, एक सवंग लालसा. जाता येता भेटत राहते, जाणवते. स्पर्शाची ही लालसा रोज ऑफिसला जाताना लोकलमध्ये सहन करावी लागते, रस्त्याने चालताना लादली जाते. बुकिंग क्लार्कनं तिकीट देताना स्पर्श करावा, बस कंडक्टरने तेच, वाण्याने पुड्या देताना तेच, ऑफिसरनं फाईल देताना तेच.
हीच लालसा ऑफिसच्या लिफ्टमध्ये सुद्धा सुटाबुटात चिकटून जाते. वर पुन्हा सॉरीचं गुलाब पाणी शिंपडायचं आणि एक ओशट हास्य. सगळीकडेच ही लालसा थैमान घालताना दिसते. ऑफिसच्या कामासाठी फोन करावा तर पलीकडचा पुरुषी आवाज अकारण मवाळ होतो. नजरा तर दुसरं काही ओकतच नाहीत. स्त्री देहावरती ह्या त्या अर्थपूर्ण नजरांची पुटं चढलेली असतात, पुटं. भारतीय युद्ध समाप्तीनंतर कृष्णानं अर्जुनाला प्रथम रथामधून उतरायला सांगितलं. अर्जुनाला नवल वाटलं, तरी कृष्णाचं ऐकून तो उतरला. त्यानंतर कृष्ण उतरला आणि अर्जुनाचा रथ जळून गेला. तेव्हा कृष्णांनी सांगितलं, कौरव सैन्याने टाकलेल्या अस्त्रांचा परिणाम रथावर झालेला होता. अगोदर जर मी उतरलो असतो तर हा रथ तुझ्यासकट जळून गेला असता. आयुष्यभर स्त्री देहाचं संरक्षण करणारा कुणी अजात कृष्ण असलाच पाहिजे, नाहीतर पुरुषांच्या नजरांनी तो देह चितेवर चढण्यापूर्वी जळून गेला असता. पुरुषाला पत्नी हवीच असते, पण त्याहीपेक्षा त्याचं मन प्रेयसी करता भुकेलेलं असतं. बाहेर ही जी सगळी माणसं बसली आहेत ना, त्यांची प्रेयसी हरवली आहे. माझ्या लग्नाला एवढी वर्ष झाली, पण माझी पत्नी अजून माझ्याकडे प्रेयसी म्हणून येते आणि मग त्या त्यावेळी मला प्रियकर बनवण्याचं सामर्थ्य तिच्यामध्ये.